नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स जे असतील ते अपडेट्स तुम्हाला प्रॉपर मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे मी जी माहिती सांगणार आहे तुम्हाला की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे खूप साऱ्या जणांना पैसे मिळालेत आणि याच्यामध्ये 25 ते 30% लोक जे आहेत ते याच्यापासून लांब राहिलेले आहेत, दूर राहिलेले आहेत, कारण की त्यांनी 3-4 चुका केलेल्या आहेत त्यामुळे. तर मित्रांनो, ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी काय काय करून घ्यायचे ते तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो, आपल्याला KYC करून घ्यायची आहे, यानंतर आधार अपडेट करायचे आणि शेवटला बँकला आधार लिंक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तीनपैकी KYC तुम्ही एखाद्या CSC सेंटरवरती जाऊन करू शकता. आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार सेवा केंद्रालाच जावं लागेल आणि बँकला आधारला जर लिंक करायचं असेल तर सगळ्यात सोपा ऑप्शन आहे मित्रांनो की तुम्ही कोणत्याही पोस्ट पेमेंट बँक, कोणत्याही शाखेचं पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट म्हणजे किंवा खातं उघडून घ्या. प्रत्येक गावामध्ये आता पोस्ट पेमेंट बँकचं सेवा उपलब्ध झालेली आहे, तर तिथे तुम्ही खातं ओपन करून घ्या, म्हणजे तुम्हाला बँकला आधार कार्डला लिंक करण्यासाठी कुठे दुसऱ्या बँकेत जायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, पाहूया आपण आपल्याला काय काय करायचं, कशा प्रकारे आपल्याला स्टेटस आपण पाहू शकतो. सुरुवातीला मित्रांनो, आपल्याला गुगलवरती जायचंय. गुगलवरती जाऊन आपण पीएम किसान असं सर्च करतोय. आता पीएम किसान सर्च केल्यानंतर मित्रांनो, एक नंबरचं जे आहे pmkisansammannidhi, यावरती आपण क्लिक केलंय. अशा प्रकारे एक पेज ओपन होईल मित्रांनो, सबका साथ सबका विकास वगैरे. तर इथे eKYC वरती क्लिक करायचे. eKYC वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला टाकायचा आहे आधार क्रमांक. आता मी माझा आधार क्रमांक टाकणार आहे आणि त्यानंतर सर्च वरती क्लिक करतोय. जर तुमची ऑलरेडी KYC झालेली असेल तर तुम्हाला काय नाव येईल ते तुम्हाला मी दाखवतो. आता फक्त आधार नंबर टाकण्यासाठी मी 2 मिनिटं व्हिडिओ स्टॉप करतोय because of security reason. तर मित्रांनो, पाहून घ्या व्यवस्थित. आपण आधार कार्ड टाकून सर्च केल्यानंतर अशा प्रकारे ऑप्शन येईल तुम्हाला की eKYC is already done किंवा तुम्हाला eKYC करण्यासाठी पुढचा ऑप्शन जाईल. तर तुम्ही दोन्हीपैकी एक काहीतरी गोष्ट तुम्ही करू शकता. जर eKYC is already done असेल तर मित्रांनो दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला, आणि जर eKYC already done नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथे eKYCचं पुढची जी प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस येऊन जाईल, म्हणजेच तुम्ही जे आहे eKYC करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आता माझी ऑलरेडी eKYC झालेली आहे, मला पैसे आलेले आहेत. पण या व्यतिरिक्त आपण आणखी काय पाहू शकतो, ओके करायचंय. ओके करून परत आपल्याला बॅक जायचंय. बॅक कशावरती जायचंय, या पेजवरती बॅक जायचंय मित्रांनो. जसं की हे पीएम किसान सन्मान निधीचं पेज आहे, त्यावरती परत यायचंय. इथे खाली ऑप्शन आहे मित्रांनो नो your status. आता नो your स्टेटसवरती आपल्याला कळेल की आपले पैसे खरंच आलेत किंवा आलेच नाहीयेत, म्हणजे कोणत्या बँकेत गेलेत आपल्याला कळत नसेल तर किंवा आलेच नाहीत, या दोन गोष्टीपैकी काहीतरी आपल्याला कळेल. तर मित्रांनो, इथे नो your registration नंबरवरती क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार नंबर टाकून, आता इथे मी कॅप्चा ऑलरेडी टाकून घेतोय.
ओके, आणि इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर आधार नंबर टाकण्यासाठी मी काय करतोय, व्हिडिओ परत 2 मिनिटं स्टॉप करतोय, कारण की सिक्युरिटी रिझनसाठी. त्या प्रकारे एक पेज ओपन होईल मित्रांनो. इथं OTP gate OTP केलं होतं आपण, OTP has send to Aadhaar register mobile number. आता जो पण मोबाईल तुमचा आधारला रजिस्टर असेल मित्रांनो, त्या नंबरवरती तुम्हाला OTP येऊन जाईल. तर OTP जो येणार आहे आधार कार्डवरती जो OTP येईल तुम्हाला, तर तो OTP आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. आता OTP यायची आपण वाट पाहतोय. आता थोडंसं आधार कार्डला हे जे सर्व सर्व्हर्स वगैरे जे आहेत सगळे आधार कार्डवरतीच चालू आहेत सगळे त्या, म्हणून आधार कार्डचा OTP यायला थोडासा वेळ लागेल. तर त्या आधार कार्डच्या OTPची वाट पाहिजे मित्रांनो आपल्याला, आणि आधार कार्डचा OTP आल्यानंतर आपण कंटिन्यू OTP टाकून करू शकतो मित्रांनो. मित्रांनो आपण OTP टाकून OTP टाकलेला आहे. OTP टाकून आपल्याला गेट डिटेलवरती टच करायचे. आता गेट डिटेलवरती जेव्हा टच करतो इथे आपल्याला एक नंबर येईल, तो नंबर आपल्याला इथे कॉपी पेस्ट करायचा आहे मित्रांनो. आणि बॅक जाऊन काय करायचंय आपलं, इथे नो your status हे जे दिसतंय तुम्हाला इथे हे गुलाबी कलरचं, यावरती आपल्याला क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तो जो नंबर आपण लिहून घेतला होता किंवा कॉपी केला होता तो नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. ओके, तो नंबर आपण टाकून घेतला. गो टू गेट OTP ऑप्शनवरती क्लिक केलं. गेट OTP ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला OTP टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. बघा दिसतंय इथं अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल मित्रांनो आपलं. इथे तुम्हाला इलिजिबिलिटी स्टेटस लँड सीडिंगमध्ये येस असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुमचे पैसे यायलाच पाहिजेत. eKYC स्टेटसमध्ये पण येस असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुमचे पैसे यायलाच पाहिजेत. आणि Aadhaar bank account seeding status yes असेल तर तुमचे पैसे यायला पाहिजेत. पण इथं तिन्हीपैकी कुठेतरी जर नो असेल इथं मित्रांनो तर तुमचे पैसे येणार नाहीत. लँड सीडिंग असेल तर तुम्हाला तहसीलला जाऊन तुमची लँड सीडिंग करून घ्यायचे. eKYC status no असेल तर तुम्हाला एखाद्या CSC सेंटरवरती जाऊन eKYC करून घ्यायचे. आणि जर Aadhaar bank account seeding status no असेल 3 नंबरचं तर तुम्हाला पोस्टाचं अकाउंट काढून घ्यायचं आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो इथे बघा ते 10 नंबर दिसतंय, इथे 10 नंबर इथं क्लिक करून आपण इथे आपल्याला खाली ऑप्शन्स येऊ शकतात. ते ऑप्शन जे येतील त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे. ते कसं करायचंय मी तुम्हाला दाखवतो. तर आपण OTP टाकून घेऊया इथे. गेट डेटावरती आपण क्लिक करतोय. आता गेट डेटावरती जेव्हा क्लिक करतोय मित्रांनो आपण, आपल्याला आपला जो पूर्ण डाटा आहे, जो आपला PM किसानचा आपण जे नोंदणी वगैरे केलेला आहे तो डेटा पूर्ण येईल आपल्याला इथे. बघा अशा प्रकारे डेटा आलेला आहे.
यामध्ये एलिजिबिलिटी स्टेटस तिन्ही ठिकाणी येस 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 आहे मित्रांनो. आणि इन्स्टॉलमेंट इथे बघा 13, 14, 15. आता आपण इथं 15 16वरती क्लिक करूया. आता 16वरती मी क्लिक केलं आहे. आता 16 म्हणजे काय की जे आत्ताची लेटेस्टवाली इन्स्टॉलमेंट आहे, आत्ता जी पडलेली, ती आपल्याला 16वी इन्स्टॉलमेंट मित्रांनो भेटलेली आहे. तर आपण 16वरती क्लिक केलं आहे. ओके, 16वरती क्लिक केल्यानंतर आणखी FTO process म्हणजे अजून आपलं स्टेटस याच्यावरती आलेलं नाही आहे मित्रांनो. पण जर तुम्हाला या तिन्हीपैकी काहीतरी बदल दाखवतोय तर तुम्ही त्वरित जाऊन तुम्हाला आधार नोंदणी किंवा लँड सीडिंग किंवा eKYC status तुम्हाला चेक करावं लागेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, जर तुमचे पैसे आलेत, इथं तिन्ही ओके आहे, पण तुमच्या बँक अकाउंटला दाखवत नाहीये, तर तुम्ही सुरुवातीला सर्व बँकची कोणत्या कोणत्या बँकेमध्ये तुम्ही अकाउंट काढलेलं आहे, सर्व बँकेची जी स्लिप आहे, स्लिप किंवा म्हणजे कोणती पण बँक स्टेटमेंट आहे ते पाहू शकता मित्रांनो. नाही तर तुम्हाला एक दुसरी एक वेबसाईट आहे मित्रांनो. इथे बघा, आधारवरती आपण क्लिक करतोय, आधार कार्ड. आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर गेट आधारवरती जायचंय. आपण गेट आधारवरती जाऊन डाउनलोड आधारवरती क्लिक करायचे, 3 नंबरला दिसत असेल तर, आणि ह्या लॉग इनवरती जाऊन इथे लॉग इन करायचं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि इथे आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर मी काय करतोय, आधार नंबर टाकतोय, कॅप्चा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून घेतोय. त्यासाठी तुम्हाला मी 2 मिनिटं व्हिडिओ स्टॉप करतोय. हे असं ओपन केलंय. ओपन केल्यानंतर तुम्हाला OTP वगैरे सर्व गोष्टी टाकल्यात आपण. 1 2 3 4 5 नंबरला इथे दिसतंय बँक सीडिंग स्टेटस, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि ते तुम्हाला दिसेल तुमचा आधार नंबरचे शेवटचे 4 आकडे, बँक नेम म्हणजे या बँकेतच तुमचे 100% पैसे येणार आहेत. तर ही इथं जी बँक अकाउंट बँक नंबर दाखवेल तुम्हाला, बँकचं नेम दाखवेल, नाव दाखवेल, त्या बँकेत तुम्हाला पैसे चेक करायचे आहेत मित्रांनो. आणि त्या व्यतिरिक्त जर तुमचे पैसे आलेलेच नसतील, तुम्हाला प्रॉब्लेम कळतच नसेल, तर तुम्ही बिनधास्त जो मी व्हिडिओच्या खाली नंबर देणार आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता, तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळवा मोफत मित्रांनो. धन्यवाद.